आणि हे काय? तू फिरायला आली आहेस ना? आणि हे काय लटकवलं आहेस? नेहमी वन पीस, शॉर्ट्स घालणारी मुलगी आज साडीवर? आरोही, बस कर, स्टॉप it. अगं कुठून कुठे गेलीस तू? एखाद्या स्त्रीनं आपल्या सौभाग्याचं लेणं घातलं तर काय चुकलं? आपली संस्कृती आहे ती. आपण कितीही फॉरवर्ड असलो, वागलो तरी आपले संस्कार नाही विसरू शकत. माझ्या मम्मीने आयुष्यभर असंच केलं, अशीच राहिली ती कायम. या चालीरीती संस्कृतीनुसार वागत आली आणि मीही तेच करते. आणि आरोही, मी माझ्या नवऱ्याला आवडतं ते करतेय. शेवटी दुसऱ्यांपेक्षा त्याला काय आवडतं हे महत्त्वाचे माझ्यासाठी. आणि त्याला साडी आवडते म्हणून मी साडी नेसले. पण तुला काय कळणार नाही. लग्न म्हणजे काय पैशांसाठी लग्न करायचं हा विचार तू करते आताही. पण खरंच आरोही, एकमेकांसाठी जगणं शिकवतं हे लग्न. आयुष्याचा आधार बनतं. आणि माया होईल तेवढं स्वतःला नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न करत होती. हो, माझ्या मते पैसा सर्व काही आहे. कारण माया, तोच इमर्जन्सीवेळी उपयोगी पडतो. त्यावेळी प्रेमापेक्षा पैसा लागतो. त्या प्रेमाने पोट भरत नाही. आरोही म्हणाली. नक्कीच, त्यासाठी जपून ठेवायचा असतो पैसा. आणि आपण प्रेमानं जोडलेली माणसं आधाराला येतात. काही वेळा पैसा असूनही कोणी सोबत नसतं. जाऊ दे, सोड तो विषय. ज्याचा त्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. आणि तसंही मला तुला हर्ट नाही करायचंय. After all you are my best friend आणि you meet me after so long time. So let's celebrate this moment. Maya बोलता बोलता नॉर्मल होत म्हणाली. तशी आरोही बघतच राहिली. मायामधला बदल पाहून ती शॉक झाली. कारण कायम रागानं बोलणारी, आर्ग्युमेंट करणारी, शॉर्ट टेम्पर असणारी माया आज एकदम शांततेने समजावत होती हे तिच्यासाठी सरप्रायझिंग होतं. राजने दोघींना हॉटेलमध्ये बसायला सांगितलं आणि स्वतः बाहेर आल्या. त्या दोघी हॉटेलमध्ये गेल्या आणि राज आपली गाडी घेऊन बाहेर आला. या दोघी ऑर्डर करून गप्पा मारत बसल्या. यार माया, एवढी शांत, लगेच चिडणारी तू आणि आता इथे शांतपणे बोलतेस माझ्याशी. ही माया नक्की नाही. आरोही तिच्याकडे आश्चर्याने बघत म्हणाली. तशी ती सुखाने हसली. आरोही, हेच तर मी सांगत होते. याचे सर्व श्रेय माझ्या राजला जातं. त्याने मला बदललं. माझ्यात काही चांगला बदल घडवून आणला तो फक्त राजनी.
ही माझ्या नवऱ्याची खरी कमाई आहे. माया बाहेर उभ्या असलेल्या राजकडे बघून सांगू लागली. माया अभिमानानं सांगत होती आणि तिच्या डोळ्यातील प्रेम आरोहीला लगेच समजत होतं. एक विचारू माया, मानवचं काय झालं? म्हणजे तुम्ही लग्न केलं असं ऐकलं होतं मी. मग हा राज आणि याच्याशी लग्न करायला तू कशी तयार झाली? कारण तुझा स्वभाव. आरोही शंकेने पाहत म्हणाली. माझा स्वभाव माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला कारणीभूत ठरला. देवाचे आभार म्हणायचे की राजचे, माझ्या आयुष्यात पुन्हा आला. नाहीतर मानवने. माया मानवबद्दल सर्व सांगितलं तसं आरोही हैराण झाली. ओह माया, एवढं सगळं झालं आणि तरीही राजनी तुला स्वीकारलं? बापरे, खरंच तू नशीबवान आहेस माया, जो तुला असं सांभाळून घेणारा नवरा मिळाला. नाहीतर मी. आरोही म्हणाली. म्हणजे काय झालं आरोही? माया म्हणाली. मला कायम वाटायचं की पैसा असेल तर खरं सुख असतं. मी खूप अपमान सहन केलाय माया याआधी, कारण आमची घरची परिस्थिती गरीब असल्याने मला साधे राहायची सवय होती. त्यामुळे सगळे नावे ठेवायची. पण मग कॉलेजला असताना मी घरून हट्ट करून भांडून पैसे मागत होते. तुमच्यासोबत उधळायचे. मला खूप मस्त वाटायचं श्रीमंतसारखं जगायला. कॉलेजनंतर मी विजूला भेटले आणि त्याच्या पैशांवर प्रेम केलं. त्याची स्टाईल, त्याचं राहणीमान, प्रॉपर्टीज, त्याचं बोलणं यातच आनंद शोधत होते. त्याच्या पैशांवर मी खरं प्रेम केलं. मग मी लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहायला लागलो. एक महिना झाला. नंतर लग्न केलं. पण लग्नानंतर मला खऱ्या प्रेमाची गरज वाटू लागली. विजय खूप मुडी आहे. त्याला लग्नाच्या बंधनात कधी अडकायचंच नव्हतं. पण मी जीव देणार अशी धमकी दिली म्हणून तो तयार झाला होता. पण त्याची रंग बदलायला लागली. लग्नानंतर आज माझ्याजवळ खूप पैसा आहे, सगळं हातात मिळतं, पण त्याला माझ्यासाठी वेळ नाही. आजही मी त्याला जबरदस्ती घेऊन आले आहे. खरं तर तो आपल्या फ्रेंडसोबत आला आहे. हनीमून कसलं गं? मला साधी प्रेमाची एक नजरसुद्धा मिळत नाही. माया, काळजी, प्रेम याची खल असते मला सारखी मनात. पण मग प्रॉपर्टीज, ड्रिंक्स यात सगळ्यात विसरून जाते मी. आरोही आपलं दुःख तिच्यासमोर व्यक्त करत होती. मायाच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. तिला आपले दिवस आठवत होते. मानवचं वागणं, त्या आठवणी आठवून तिला चीड येत होती. मन खूप सैरभैर झालं होतं.
त्या कटू आठवणी जाग्या म्हणजेच ताज्या झाल्या होत्या. राजच्या प्रेमानं ती सर्व विसरून चालली होती, पण आरोहीच्या रूपानं पुन्हा त्या कटू आठवणी उफाळून आल्या. आरोही, हेच तर मी तुला केव्हाचं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपला बेसिक नीड्स भागवण्यासाठी पैसा सर्व काही नाही, त्याचबरोबर प्रेम असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण काही जणांकडे खूप पैसा असतो, तेवढंच महत्त्वाचं आहे असं नाही. कारण पैसा असूनही मानसिक आजारांना बळी पडतात. कारण सर्व असूनही प्रेमाचे दोन शब्द मिळत नाही. काहींना समजून घेण्यासाठी नसतो पैसा. खरंच गरजेचा असतो, पण सोबत प्रेमाची जोड नाही तर किंमत नाही. जगण्यासाठी जो पैसा कमवतो आणि तोच पैसा आपले जवळचे कुणी नसले तर नकोसा वाटतो. आणि मी आज त्या सुखाने परिपूर्ण आहे. आरोही, एक सांगू का? माझा राज शेतकरी आहे, पण तो एक डॉक्टर आहे. म्हणजे विचार कर, किती साधा आहे माझा राज. माया अभिमानानं म्हणाली. What? He is doctor? Oh my God, can't believe यार. Maya, he is such a great man. Speechless to royal person. Aarohi अचंबित होऊन बोलली. Yes, he is. सामाजिक कार्यासाठी वापरतो तो आपली डिग्री. खरंच खूप कमी माणसं आहेत या जगात ज्यांचे मन खूप मोठे असते. त्यातला माझा राज आहे. माया तिच्याकडे पाहत म्हणाली. तोपर्यंत राज तेथे आला होता. तो त्यांच्यासमोर येऊन थांबला. हॅलो जीजू, you are so simple but so cute. I am impressed with you and your work. Maya told me about your social work. Incredible. You are just amazing जीजू. And really sorry, मी मघाशी तुमच्याशी व्यवस्थित बोलले नाही. आरोही नंतर शरमेने मान खाली घालून माफी मागू लागली. पण राज थोडासा घाबरून गेला होता, कारण तिने अचानक धरलेला हात पाहून त्याला कसं तरी वाटत होतं. त्यात माया डोळे वटाळून पाहत होती त्या हातांकडे. त्यामुळे तर हा अजूनच गोंधळून गेला होता. त्याने कसाबसा हात सोडवून घेतला आणि रिलॅक्स झाला. It's okay. Actually लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तसा झाला आहे. एखाद्याच्या राहणीमानावरून त्याचा दर्जा, शिक्षण, सुशिक्षितपणा ठरवला जातो. पण असं नसतं. साधे राहिलं म्हणजे तो अडाणी आहे असं नाही आणि स्टायलिश राहिलं की तो सुशिक्षित आहे असं तर अजिबातच नाही. पण यात आजची जनता फसते.
फसते. जाऊ दे, ही मानसिकता बदलायची नाही, बदलता येण्यासारखी नाही. राज एकटक पाहत म्हणाला. खरं आहे, पटलं मला हे जीजू. आरोही दुजोरा देत म्हणाली. बरं, तुमचं झालं असेल तर निघायचं का माया? कारण मग पुढे वेळ होईल. राज एकदम नॉर्मल बोलला. हो हो. बरं आरोही, आम्ही निघतो.